लोकसभा विधानसभा निवडणुकीपाठोपाठ नगरपालिकेच्या निवडणुकीसुद्धा काँग्रेसच्या जागा कमी झाल्या आहेत, घटलेल्या आहेत आणि त्यामुळे काँग्रेसच्या पडझडीला जबाबदार कोण असा प्रश्न पडलाय. या पराभवानंतर काँग्रेसचे नेते एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करू लागलेत आणि याच पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील. विखे पाटील साहेब, आपलं खूप खूप स्वागत ABP माझामध्ये. महाराष्ट्रामध्ये नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये क्रमांक 2चा पक्ष ठरलाय काँग्रेस. आपण पक्षनेते म्हणून, आपण विरोधी पक्षनेते म्हणून समाधानी आहात का काँग्रेसच्या कामगिरीवरती?
निश्चितच त्याच्यामध्ये आपण जर विश्लेषण केलं की 2014ची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये अगोदर झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाला 2च जागा मिळाल्या, विधानसभेला आम्ही 82 होतो, 42 झालो. आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं पुन्हा एकदा कार्यकर्त्यांनी नव्या आत्मविश्वासानं या निवडणुकीला नगरपालिकेच्या सामोरे जाताना ज्या काही जागा गतवर्षी आम्हाला होत्या 770-71 साधारण ते किंबहुना तेवढ्या जागा या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाने जिंकलेल्या आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं एक नवीन उमेद कार्यकर्त्यांना या निमित्तानं सापडलेली आहे, मिळालेली आहे, असं माझं मत आहे.
आधीची परिस्थिती पाहता निश्चितच काँग्रेसच्या जागा या कमी झालेल्या आहेत. सध्या जरी काँग्रेस क्रमांक 2 वरती असली तरी तुम्ही काँग्रेस पक्षाच्या कामगिरीवरती समाधानी आहात का आणि तुम्ही हे यश मानता का काँग्रेस आपला परफॉर्मन्स दाखवण्यामध्ये, करिश्मा दाखवण्यामध्ये कमी पडली आहे?
आणि असं की नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळे फॅक्टर्स काम करतात. त्याच्यामध्ये बहुतांशी सत्तेत आणणाऱ्या पक्षाकडून वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टीचा अवलंबन केला जातो त्याचा एक परिणाम असतो, किंवा स्थानिक नगरपालिकेच्या उमेदवाराच्या व्यक्तिगत प्रभावाचा प्रश्न असतो. अशी अनेक कारणं आहेत. परंतु सर्वसाधारण जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की विधानसभेच्या झालेल्या पिछाडीच्या पार्श्वभूमीवर, जे आपली एवढं मोठी पिछाड काँग्रेस पक्षाची विधानसभेच्या निवडणुकीत झाली त्या पार्श्वभूमीवर मला वाटतं निश्चितच हे यश चांगलं मानलं पाहिजे. अजूनही काम करण्याची आवश्यकता आहे, परंतु जी कार्यकर्त्यांची उमेद पुन्हा एकदा एक नवा आत्मविश्वास त्यांना मिळतोय हे माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे.
आपण भाजपच्या दृष्टिकोनातनं, भाजपच्या दृष्टीनं आपण जर का विचार केला तर काँग्रेस कुठे कुठे कमी पडली, आपलं काय विश्लेषण आहे?
असं की काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मनोभावे सगळ्या ठिकाणी काम केलं आहे. आता शेवटी जो पक्ष सत्तेवर असतो तो त्याच्या परीनं अधिक त्या कामा योजना आहेत, सरकारचं पाठबळ आहे, मोठं अर्थकारण त्याच्या पाठीमागचं आहे. खरं म्हणजे ह्या सगळ्याचाच प्रभाव जो पक्ष सत्तेवर असतो त्याचा निवडणुकीवर आपल्याला पाहायला मिळतोच आहे. आणि तोच प्रभाव भारतीय जनता पक्षाचा या सगळ्या निवडणुकीत पाहायला मिळाला आहे. पण जर आपण पाहिलं विशेष करून विदर्भामध्ये थोडा जास्त त्यांचा प्रभाव जाणवतो, ते जास्त जागा त्यांना मिळाल्या.
आणि म्हणून मला वाटतं की काँग्रेस पक्षाची भूमिका तुलनेने भाजपच्या बरोबरीनं ती तुलना करणं योग्य नाही आहे, ती काही उचित नाही आहे. परंतु एक नवा आत्मविश्वास कार्यकर्त्यांना मिळालेला आहे काँग्रेस पक्षाच्या, याच्याबद्दल निश्चितपणे माझ्या मनात काही संदेह नाही आहे.
पाटील साहेब, आपण ज्याला प्रभाव म्हणताय भाजपचा, सत्ताधाऱ्यांचा, आपल्याच पक्षातले नेते म्हणतात खरं तर की भाजपनं सत्तेचा दुरुपयोग केलाय. आपलं सुद्धा हेच मत आहे की भाजप सत्तेचा दुरुपयोग करताय?
नाही, तर ते स्पष्ट दिसत आहे, कारण शेवटी सत्तारूढ पक्षाकडून होणाऱ्या वेगवेगळ्या योजनांच्या घोषणा, त्याबद्दल लोकांवर प्रभाव पाडण्याकरता वेगवेगळ्या स्तरावर जे काही त्यांनी उचललेली पावलं आहेत, गुन्हेगारांना राजश्रय मिळतो, गुन्हेगारांना निवडणुकीत तोंडावर पक्षात प्रवेश दिला जातो, असे अनेक मला वाटतं माध्यमं सत्तेचा दुरुपयोग करताना त्यांनी वापरली, त्याचा त्यांना फायदा झाला. पण मला असं वाटतं की हे तात्पुरतं स्वरूपाचं सुख त्यांना मिळेल, परंतु पक्षामध्ये गुन्हेगारीकरण वाढवणं हे त्याची मोठी किंमत त्यांना भविष्यात मात्र मोजावी लागेल.
पाटील साहेब, असं आहे ना की आपण म्हणताय की आपण समाधानी आहेत का या कामगिरीवरती, परंतु या नगरपालिकांचे निकाल आले आणि काँग्रेस पक्षामधलंच वातावरण काहीसं गढूळ झालंय की काय असं चित्र जनतेसमोर येऊ लागलंय. नारायण राणे यांनी थेटपणे म्हटलेलं आहे की गुणवत्तेवरती काँग्रेसमध्ये पदं मिळत नाहीत तर ती वशिल्यावरती मिळतात आणि थेटपणे प्रदेशाध्यक्षांवरती त्यांनी खूप सारं तोंडसुख सुद्धा घेतलंय.
आता कसं आहे की माननीय नारायण राणे साहेब हे तसे ज्येष्ठ नेते आहेत, ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली मी काम केलेलं आहे. पण माझी एकच अपेक्षा आहे की पक्षांतर्गत काही आमच्या राजी नाराजी असतील, मला वाटतं पक्षांतर्गतच त्याची चर्चा व्हायला पाहिजे. आमचे पक्षश्रेष्ठी आहेत, त्यांच्यापुढे आपली मतं मांडली पाहिजेत, आपली नाराजी असेल तर ती मांडली पाहिजे. जाहीरपणे या अशा विषयाबद्दल वक्तव्य करणं मला असं वाटतं की कार्यकर्त्यांची उमेद कमी करण्यासारखं होईल, असं माझं मत आहे.
पक्ष नेतृत्व कमी पडले आणि त्यामुळे पराजय स्वीकारावा लागला काँग्रेसला असं नारायण राणेंचं म्हणणं आहे. इथे आपण महाराष्ट्राचा विचार केला तर प्रदेशाध्यक्ष पद भूषवत आहेत अशोक चव्हाण आणि महाराष्ट्राचं विरोधी पक्षनेतेपद आपल्याकडे, सो आपल्या दोघांवरतीच हा आरोप असं सर्वसाधारणपणे दिसतंय नारायण राणेंचा.
नाही, मला असं वाटत नाही, कारण शेवटी पक्ष नेतृत्व जे आहे ते राज्यामध्ये आज ज्या पद्धतीने संघटन पुनर्बांधण्याचं काम त्यांनी केलं प्रदेशाध्यक्षांनी जिल्ह्या जिल्ह्यामधून, म्हणून म्हटलं ना की नवा आत्मविश्वास कार्यकर्त्यांमध्ये जो आज आम्हाला पाहायला मिळाला, कारण 42 काँग्रेसची पिछेहाट महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर लोकसभेच्या मध्ये आणि विधानसभेमध्ये एवढी कधीच झाली नव्हती, इतकी नामुष्की पक्षाला आली. आणि त्या पार्श्वभूमीवर पुन्हा पक्षाची बांधणी करायची, कार्यकर्त्यांमध्ये नवा आत्मविश्वास निर्माण करायचा, हे मोठं आव्हान होतं. मला वाटतं ते अतिशय समर्थपणे प्रदेशाध्यक्षांनी ते आव्हान स्वीकारलं आणि ते त्यातून आज आपले जे निकाल दिसत आहेत त्याचाच तो परिणाम आहे.
विखे पाटील साहेब, पण आपल्या बाबतीत गड आला पण सिंह गेला असंच काहीसं म्हणावं लागेल, कारण आपल्या घरातली सत्ता आपल्याला राखता आली नाहीये, राहता गेले आपल्या हातनं.
असं आहे की शेवटी माझ्या कार्यक्षेत्रात दोन नगरपालिका होत्या. एक शिर्डीची नगरपालिका आपण जिंकली, कारण तीसुद्धा महत्त्वाची होती. राहत्या तर ठीक आहे, त्याच्यामध्ये काही स्थानिक कारणं निश्चित होती. आत्मपरीक्षण केलं पाहिजे, त्यातून काय चुका घडल्या, कशामुळं हे घडलं, याच्यातून आपल्याला पुनरावृत्ती होणार नाही याकरता काम करावं लागेल. पण शेवटी असं आहे की लोकशाही प्रक्रियेमध्ये ह्या घटना होत राहतात आणि ते आपण ते निकाल स्वीकारले पाहिजे.
आपल्या विरोधकांनी आपल्यावरती थेट आरोप केलेला आहे की पैशांचा आपण खूप मोठ्या प्रमाणात गैरवापर केला आणि तरीसुद्धा लोकांनी आपल्याला धूळ चारली आहे.
असं की आता शेवटी असं जे जे निवडून येणार आहेत त्यांचा आरोप करणं काम आहे, ते आरोप करत राहणार. त्यांना असं वाटत की आपल्याला जर विजय मिळाला, आता खरं तो विजय कशामुळे मिळाला की या ठिकाणी ते मी सांगणं योग्य नाही आहे, कारण त्याच्यात वेगवेगळे फॉलआउट्स होतात, परिणाम होतील. परंतु शेवटी आरोपांना मी काय उत्तर देऊ इच्छित नाही. त्यांना माझ्यावर आरोप करताना जर समाधान मिळत असेल तर त्यांना ते घेऊ दिलं पाहिजे.
मतं मिळवण्यासाठी तुम्ही 2000 बोकड कापलेत असाही आरोप आपल्यावरती आहे. हा आरोप खरा आहे का?
<laughs> ठीक आहे, आता मी म्हटलं ना की आरोप करणाऱ्यांना त्यांचं समाधान घेऊ दिलं पाहिजे, कारण शेवटी असं आहे, एक बऱ्याच वर्षानंतर त्यांनाही संधी मिळालेली आहे आणि त्यामुळे असे बेछूट आरोप करणं, त्यातून माध्यमांपुढे येऊन ते थोडा त्यांना आनंद मिळत असेल, परंतु समाजाला किंवा स्थानिक लोकांना वस्तुस्थितीची कल्पना आहे, कशामुळं काय घडलेलं आहे. मला असं वाटतं केव्हा तरी एकदा बसून त्याची कारणमीमांसा करावं लागेल. आणि म्हणून विरोधक काय म्हणतात, त्यांचे काय आरोप आहेत, माझ्या दृष्टीने त्याला फार महत्त्व नाही आहे.
पण विखे पाटील साहेब, मतांसाठी खरोखरच बोकड कापावे लागतात का?
मला असं वाटत नाही काही बोकड कापावं लागतात वगैरे, काय मला वाटत नाही कोणी कल्पना मांडलेल्या आहेत. शेवटी असं आहे की निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये काही अशा घटना होतात, काही ठिकाणी दिसत आहेत, काही ठिकाणी मी सुद्धा तशा गोष्टी ऐकतो आहे. परंतु मुद्दा महत्त्वाचा आहे की शेवटी निवडणुकीच्यामध्ये काही आचारसंहिता आहे आपण पाळलेली, आणि मग आरोप मी सुद्धा करू शकतो, पण मला असं वाटतं की काही विशेष पातळी आपण ज्यावेळी काम करतो राज्य पातळीवर किंवा इतक्या वर्ष सामाजिक जीवनात काम केल्यानंतर आपण आपल्या जे आपण आरोप करतो किंवा एक दुसऱ्याची नानस्ती करताना काही मर्यादा आपण सांभाळलेल्या आहेत.
पण हे जे निकाल समोर आलेले आहेत, या निकालानंतर आपला तिथला करिश्मा संपला का असं म्हणायचं का?
म्हणून मला तितकंसं असं आहे की जनाधार जो आहे तो काही आमच्या काही चुकींमुळे तो त्या ठिकाणी आमच्या विरोधात गेला. आता शिर्डीसारखी एवढी महत्त्वाची नगरपंचायत आपल्याकडे आलेली आहे आज, त्यामुळे असं काही जनार्दन संपत वगैरे काही नाही आहे. ते स्थानिक परिस्थितीवर काही निर्णय लोकांनी घेतलेत, ते माझ्या व्यक्तिगत विरोधात नव्हता, पण तो स्थानिक लोकांच्या उमेदवारीचा रोष असेल काय असेल, मग म्हटलं की त्याची कारणमीमांसा करावं लागेल. पण याचा अर्थ एका निवडणुकीत जनार्दन संपतो असं काही नसतं. मला वाटतं एवढा आसुरी आनंद काही मंडळी झाला असेल तर तो त्यांना घेऊ दिला पाहिजे काही दिवस. आपण मला वाटतं मला त्यांच्या आनंदामध्ये विरजन आणायचं नाही आहे.
कोणाला झाला आसुरी आनंद?
हां,
कुणाच्या आनंदात तुम्हाला विरजण आणायचा नाही आणि आसुरी आनंद कोणाला झाला असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, तुम्ही राहत्यापुरतं जे बोललात की तिथं काही माझे आरोप झाले पैसे वाटण्याचे अमुक तमुक, जनादर संपला की असं आमची काही स्थानिक मंडळी बोलत असतील त्यांच्याबद्दलचा माझा हा मुद्दा आहे.
पण तुमचे सख्खे शेजारी म्हणजे बाळासाहेब थोरातांबद्दल तुमचं हे मत नाहीये ना, कारण काल त्यांनी खूप जहरी टीका केली आपल्यावरती.
नाही, मला वाटतं की शेवटी कसं आहे की त्यांनी काय बोलावं काय बोलू नये, टीका करावी, त्याच्याबद्दल माझा काही आक्षेप नाही आहे. म्हणजे त्यांना उलट कशात असं आहे की प्रत्येकाला एक व्यक्ती स्वातंत्र्य असतं, कशात कोणाला आनंद मिळतो तो घेऊ दिला पाहिजे आपण. मला वाटतं त्या आनंदामध्ये आपण आपली अडचण होऊ नये एवढीच माझी भूमिका त्याच्यात आहे.
बाळासाहेब थोरातांनी असं म्हटलेलं होतं की आपण त्यांचा मानसिक छळ केला, तर या आरोपांमध्ये किती तथ्य आहे?
नाही, मला वाटतं ते कशामुळे त्यांना असं वाटतं ते, कारण विनाकारण त्यांना पुन्हा पुन्हा माझ्याबद्दल का आक्षेप होतो हेच मला खरं एकदा त्यांना खरं त्यांनीच एकदा त्याच्याबद्दल बोललं पाहिजे. मला कसं वाटत नाही त्यांचा कोणी छळ करतं वगैरे, म्हणजे त्यांना स्वतः का वाटतं हा खरं माझे मलाच प्रश्न पडलेला आहे.
आता तुम्ही एका जिल्ह्यातले नेते, काँग्रेसचं नेतृत्व करणारे नेते, तुम्ही भेटला नाहीत या दरम्यानही कधी भेटला नाहीत?
नाही, प्रत्येक आपल्या निवडणुकीत गुंतलेला होता. शेवटी माझ्याकडे जिल्ह्यात अन्य नगरपालिका, राज्याबाहेर जिल्ह्याबाहेर काही नगरपालिकांची जबाबदारी होती, मला जावं लागलं. मला वाटतं बाळासाहेब संगमनेरच्या बाहेर गेलेच नाही, ते संगमनेर शहरापुरतंच त्यांना मला वाटतं स्थानिक लोकांनी थांबून ठेवलं की माहीत नाही. पण त्यामुळे निश्चितच शेवटी पक्षांतर्गत डायलॉग होत राहतो, चर्चा होत राहते. आता उद्या जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहे, जिल्हा पातळीवर बसून आम्हाला एकत्र बसून चर्चा करावं लागेल.
पण मग त्यांनी जिल्हाभर फिरायला पाहिजे होतं असं वाटतं आपल्याला?
हो, कारण निश्चितच, कारण असं आहे की ते प्रदीर्घकाळ त्यांनी मंत्री राहिलेत, ते नेते आहेत आणि त्यामुळे त्यांनी जिल्ह्याभर काँग्रेसच्या दृष्टीने प्रचार त्यांनी केला पाहिजे, फिरलं पाहिजे. आणि तशी अपेक्षाही करणं काही चुकीचं असं मला वाटत नाही.
आपण त्यांना सांगितलं असतं की तुम्ही जिल्हाभर फिरणं खरं तर अपेक्षित आहे, तर ते फिरले असतात. आपण सांगितलं का नाही त्यांना जिल्हाभर फिरण्यासाठी?
<laughs> तुमचा प्रश्न मला समजला, तुम्हाला काय म्हणायचं ते. असं की शेवटी एक ते वरिष्ठ नेते आहेत, तर त्यांना मी काय सांगणार? आणि शेवटी काँग्रेस पक्षाच्या करता कोणी कोणाला सांगावं असं नसतं. पक्षाची भूमिका प्रत्येकाला करावी लागते, त्यामुळे प्रत्येकाने हे आपलं स्वतःहून एक पक्षाचं काम म्हणून स्वीकारलं पाहिजे, केलं पाहिजे.
त्यांचा असा थेट आरोप आहे की आपण विरोधकांना मॅनेज आहात, म्हणजे भाजपला मॅनेज आहात म्हणून.
<laughs> मला काय प्रश्न उत्तर द्यायचं नाही. खरं एक पक्षात आचारसंहिता आपण तयार केलेली आहे आणि पक्षांतर्गत गोष्टी त्याचा एक पक्षांतर्गत व्यासपीठामध्येच त्याचा वापर झाला पाहिजे. कारण फायनली त्यांनी काय आरोप करावे, कोणावर किती करावेत, माझ्याबद्दल काय बोलावं, जाहीरपणे बोलावं का नाही, हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु पक्षाच्या चौकटीत राहून मला काम करण्याची माझी पद्धत आहे, सवय आहे. आणि म्हणून मला काही जे काही वाटतं ते पक्षश्रेष्ठींच्या पुढे किंवा कोणापुढे संबंधित जे ते पक्षाच्या अंतर्गत ज्या व्यासपीठावर मांडायचं त्या ठिकाणी आपण मांडू ना.
हा वाद मिटवण्याचा आपण प्रयत्न करणार आहात का?
हा वाद माझ्या दृष्टीने वाद नाहीच आहे. आता त्यांना जर वाटत असेल तर वाद आहे तर निश्चितपणे माझी तर भूमिका नेहमी सकारात्मक आहे. I am with a very open mind.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांना या सगळ्या संदर्भात जेव्हा प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी असं म्हटलं की तुम्हाला दोघांना खरं तर एकत्र बसवून समजून सांगितलेलं आहे, पण त्याचा काही फारसा परिणाम झाल्याचं दिसत नाहीये. मग आता थेट पक्षश्रेष्ठींच्या दारामध्ये हे सगळं प्रकरण जाणार का?
नाही, मला माहीत नाही म्हणजे अशोक चव्हाण साहेब कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये म्हटले असतील, कारण शेवटी असं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा अंतर्गत राजकारणाचा भाग असतो, तो आपल्या काँग्रेस पक्षामध्ये असं नाही, तो सगळ्याच पक्षामध्ये आहे. त्यामुळे जो तो आपल्या परीनं जिल्ह्यामध्ये आपलं वर्चस्व राहील या दृष्टीने प्रयत्न करतो, याचा अर्थ पक्षाला काही मारक काही गोष्टी करतो असं याचा अर्थ काढण्यात कारण नाही. पण म्हणून मला वाटतं की जाहीर वक्तव्य पक्षाबद्दल, पक्षांतर्गत राजकारणाबद्दल जाहीरपणे करण्यापेक्षा ते पक्षाच्या चौकटीत राहूनच मला वाटतं त्याच्या संदर्भात चर्चा होऊन हे प्रश्न सुटले पाहिजे असं माझं मत आहे.
विखे पाटील साहेब, आपल्या पदाबद्दल म्हणजे विरोधी पक्षनेते पद या पदाबद्दल सारखा सारखा आक्षेप का घेतला जातो?
हे मला वाटत नाही कोण आक्षेप घेतं, कारण मी इतक्या वर्ष गेले वर्षभर काम आता आपण मला पाहिलेलं आहे. अनेक माध्यमांनी सुरुवातीला त्यांना वाटत होतं की माझ्याबद्दलच्या भूमिकेबद्दल, पण आता गेले काही महिने सगळ्याच माध्यमांनी म्हणजे विरोधी पक्ष नेत्याची कामगिरी आता सरस आहे असं आता प्रत्येकाने आता हे मान्य केलं आहे. राज्यात मी फिरतोय, राज्यातले कार्यकर्ते त्याचं स्वागत करतायत. त्यामुळे मला वाटतं की काही ठराविक मंडळी त्याबद्दल काही कोणाचा आक्षेप आहे मला माहीत नाही, म्हणजे पण काँग्रेसचे कार्यकर्ते असतील किंवा साधारण महाराष्ट्रातली जनता, मी ज्यावेळी फिरतो राज्यामध्ये, त्यांनी तर मला अतिशय स्वपक्ष अनेक लोक मला भेटत आहेत की आपण उत्तम काम करतायत, बोलतायत, सरकारवर टीका करतायत.
खरं हां हां हां
आणि विशेष करून जो आपला चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा, त्या माध्यमांनी सुद्धा माझ्या कामाच्याबद्दल नेहमीच पूर्वी माझ्यावर टीका होत होती, पण त्या टीकेतून मला
नक्कीच, पण आपल्याच पक्षातले अनेक लोक, काही जण खाजगीमध्ये, काही जण जाहीरपणे असं स्पष्टपणे म्हणतात की मुख्यमंत्री आणि आपलं चांगलंच गुळपीठ आहे म्हणून.
<laughs> असं आहे की याच्याबद्दल काही माझ्याकडे उत्तर नाही आहे. असं काही मला काही आयुष्यामध्ये मी काही कुठं कुठं जमिनी बळकावलेल्या आहेत, काही कोणाच्या कुठे माझे व्यक्तिगत काही हितसंबंध गुंतलेले आहेत म्हणून मला सरकारकडून काही मिळवायचं आहे. मी सभागृहामध्ये, आपण माहीत नाही माझे, आपण पाहिलं असेल, मी सभागृहात जाहीरपणे बोललो. आमची इथं खुली किताब आहे. काय शेवटी हात मिळवणी कोण करतो की ज्याला काही लपवायचं आहे, काही कोणाच्या भानगडी आहेत. इथं काही असं काय जीवनामध्ये, सार्वजनिक जीवनामध्ये काय आपल्याला लपवायचं आहे?
मग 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 असेच असेच लोक आरोप करतात का की ज्यांच्या काहीतरी भानगडी आहेत किंवा ज्यांचे कशात तरी कुठेतरी हात अडकलेले आहेत?
आमचं म्हणजे मला तेच सांगायचं आहे ना, माझी खुले असं की विरोधी पक्ष नेत्याची एक विशिष्ट भूमिका असते. आक्रमकपणे बोलणं आणि उगाच आपण प्रत्येकाचा एक वेगळा स्वभाव असतो त्या विषयाकडे पाहण्याचा. माझा एक विशिष्ट माझा वेगळा स्वभाव आहे की कन्स्ट्रक्टिव्ह ऑपोजिशन म्हणून काम करताना शेवटी जे काम मी गेले वर्ष दीड वर्ष केलं, आपण जर पाहिलं, आपण माध्यमांनी मला मोठं सहकार्य मदत केली त्यासाठी, त्यातून जे चित्र आज राज्यामध्ये आहे ते निश्चितच चांगलं आहे. आता सगळेजण 100% समाधानी होतील असं मी मानणं चुकीचं आहे आणि मला वाटतं लोकशाहीमध्ये तर हे अभिप्रेत आहे, टीका टिप्पणी होत राहते.
आपल्या पक्षातल्या अनेक नेत्यांचे हात खरं तर कुठे ना कुठेतरी अडकलेले आहेत आणि म्हणूनच आपल्यावरती ही टीका होते का सारखी?
नाही, मला वाटत नाही माझ्यावर काही टीका होते असं, कारण शेवटी असं आहे की माझ्या दृष्टीने व्यक्तिगत राधाकृष्ण विखे म्हणून विरोधी पक्ष नेता म्हणून काम करताना अतिशय स्वच्छ मनानं आणि पूर्ण पारदर्शकता माझ्या ह्या कामकाजामध्ये मी ठेवलेली आहे. असं काही कुठं आक्षेप नाही आहे. आणि म्हणून सार्वजनिक जीवनात काम करताना आपण हेच पथ्य पाळलं पाहिजे. सरकार कोणतं येत, सरकार येतात जातात, पण याचा अर्थ व्यक्तिगत दुश्मनी किंवा व्यक्तिगत शत्रुत्व आपण राजकारणात कधी आणत नाही. नेहमी ज्या पक्षानं आपल्याला ही जबाबदारी दिलेली आहे त्या पक्षाच्या भूमिकेला अनुसरूनच काम करावं लागतं, तीच माझी भूमिका आहे.
पुढे जिल्हा परिषदांच्या निवडणुका आहेत. जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राला नगरमध्ये कोणतं चित्र पाहायला मिळणार? हातात हात दिसणार आहेत का?
हो, निश्चितच आम्ही आमच्यात काय की पक्ष असं आहे की म्हटलं की पक्षांतर्गत राजकारणाच्या कुरघोड्या चालू असतात, परंतु निश्चितच मला वाटतं की उद्याच्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या निवडणुका जे आता घातलेल्या आहेत, एक चांगलं सकारात्मक चित्र आपल्याला पाहायला मिळेल. जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेसची सरशी होईल याच्याबद्दल माझ्या मनात काही संदेह नाही आहे.
हे जे नगरपालिकांचे निकाल आले त्या निकालांनी आपल्याला वैयक्तिकरित्या आणि काँग्रेस पक्षाला काय धडा दिलाय?
नाही, असं आहे की मी म्हटलं ना की त्या त्या स्तरावर आता जे काही स्थानिक प्रश्न चर्चेला गेले, स्थानिक उमेदवारांच्याबद्दलच्या राजी नाराजीचे प्रश्न होते, नागरी भागाचे प्रश्न वेगळे आहेत, ग्रामीण भागाचे वेगळे आहेत, त्यामुळे त्याचा काही फार परिणाम याच्यावर होईल असं नाही. पण निश्चितच मला वाटतं की ह्या निवडणुकीतून अधिक संघटनेकडे, अधिक संघटनेच्या पुनर्बांधणीकडे आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागेल, हे मात्र निश्चित आहे.
नोटाबंदीचा मुद्दा खूप कळीचा होता या निवडणुकांच्या आधी, परंतु नोटाबंदीचा भाजपलाच फायदा झाला, म्हणजे आपल्याला कोणताच फायदा झाला नाही.
नाही, असं आहे की नोटाबंदीचा जो फायदा तोटा जो आहे हा लगेच समजणार नाही, कारण आता ही एक प्रतिक्रिया सुरू झाली, 25 दिवस झाल्या गोष्टीला. देश उद्ध्वस्त, देशाची अर्थव्यवस्था, देशातला सामान्य नागरिक हा उद्ध्वस्त झाल्याचं चित्र आहे, पण आज त्याचा परिणाम लगेच दिसत नाही आपल्याला. तर त्याला पुष्कळ वेळ, मला वाटतं ज्यावेळी आपण एक महिना 2 महिन्यांनी ज्यावेळी भेटू त्यावेळी आपल्यालाच लक्षात येईल की एक कसं चित्र देशात आणि राज्यात उभं राहत आहे. परंतु या सगळ्याचा परिणाम शेवटी निवडणुका ज्या लढवल्या गेल्या त्या एक वेगळ्या प्लॅटफॉर्म, वेगळ्या विषयाबद्दलच्या होत्या, पण त्याच्यामध्ये सुद्धा जे अर्थकारण जे सत्तारूढ पक्षाकडून झालेलं दिसतं मला मोठ्या प्रमाणात, त्याचा एक मोठा परिणाम आहे निवडणुकीवर, हे मात्र मान्य केलं पाहिजे.
मराठा आंदोलनाचा जो झंझावात होता त्या संपूर्ण झंझावाताचा फायदा उठवण्यात काँग्रेस अपयशी ठरली असा आरोप नारायण राणेंनी केला. हा आरोप तुम्हाला मान्य आहे का?
असं की मराठा आंदोलन जे झालं आरक्षणाबद्दलचं ते काही विशेषतः काँग्रेस पक्षाचं नव्हतं ते आंदोलन. मराठा समाजाचं आंदोलन हे पक्षविरहित राज्यामध्ये उभं राहिलं आहे आणि आपण सगळ्यांनी पाहिलं ते, त्यात सगळ्या राजकीय पक्षाची मंडळी सामील झाली होती. कारण शेवटी ते आंदोलन हे काही कोणाच्या राजकीय फायद्याकरता किंवा राजकीय भूमिका घेऊन करण्यात आलं नव्हतं. एक अतिशय स्वाभाविक प्रतिक्रिया होती समाजाची.
पण त्याचा रोख सरकार विरोधी करण्यात आपल्याला अपयश आलं आणि ते थेट तुम्ही जनतेपर्यंत पोहोचवण्यातच कमी पडलात असं नारायण राणेंचा आरोप आहे.
हे मला तसं वाटत नाही, मला तसं वाटत नाही.
आता पक्षात जे जे नाराज आहेत, जो नाराजांचा वर्ग आहे, त्या सगळ्यांची नाराजी घालवण्यासाठी, दूर करण्यासाठी आपण पुढाकार घेणार आहात का?
निश्चितच जे जे काही समज गैरसमज झाले असतील त्या सगळ्या मला वाटतं कामकाजामध्ये, मग माझ्या असतील किंवा मग अन्य कामामध्ये आम्ही सगळेच काँग्रेसचे नेते एकत्र बसून मला वाटतं त्यांनी याच्यातून विचारमंथन करून मग काही समज गैरसमज राजी नाराजी असेल तर ती आपण काढलीच पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मला वाटतं काही प्रतिष्ठेचा प्रश्न कोणी करू नये असं माझं मत आहे. शेवटी पक्षाची प्रतिष्ठा महत्त्वाची आहे, आमच्या व्यक्तिगत प्रतिष्ठेला त्यामध्ये काही फार महत्त्व नसतं. निश्चितच या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन मला वाटतं प्रदेशाध्यक्ष आहे, मी आहे, राणेसाहेबांचे नेते आहेत, त्यांना मी विनंती करू सगळ्यांनी एकत्र बसून याच्यामध्ये आता पक्ष संघटना मजबूत करण्यासंबंधी आणि उद्या येणाऱ्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीबद्दल मला वाटतं विचार केला पाहिजे.
विखे पाटील साहेब, खूप खूप धन्यवाद. आपण विविध विषयांवरती स्पष्ट मत मांडलं आणि अनेक प्रश्नांची उत्तरं दिलीत त्याबद्दल पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.